Bhimrao Lonare, IBM TV 9 news आणि Mission Maharashtra न्यूज मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी बुटीबोरी जे वनपरिक्षेत्र आहे त्या परिसरामध्ये आहे आणि वन सप्ताह सुरू आहे. म्हणजे 1 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर पर्यंत हा वन सप्ताह सुरू आहे. वन विभागाच्या तर्फे जे पत्रकार आहेत त्यांचा अभ्यास दौरा काढण्यात आलेला आहे आणि त्या अभ्यास दौरा जो आहे तो बुटीबोरी वन परिक्षेत्र मध्ये आलेला आहे. आमच्यासोबत RFO one बुट्टीबोरीचे RFO जे आहेत ते आमच्यासोबत आहेत. वाडे सर, काय सांगाल, या ज्या परिसरामध्ये तुम्ही आम्हाला अभ्यास दौऱ्यासाठी आणलेले आहात तिथे दुर्मिळ, धोकाग्रस्त व संकटग्रस्त असं वनस्पती हे उद्यान आहे. कुठकुठल्या प्रकारच्या प्रजाती या उद्यानामध्ये आहेत?
सुरुवातीला तर आपण जिथे पार्क तयार केलेला आहे त्या जागेवरती काही बाहेरील व्यक्तींचे अतिक्रमण होते. ते अतिक्रमण आपण काढले, जागा आपल्या अधिकार क्षेत्रात घेतली. त्यानंतर इथे एक पार्क तयार करायचं उद्दिष्ट आम्ही ठेवलं. नंतर महाराष्ट्र जनुकोश प्रकल्पाच्या सहाय्याने आम्ही येथे RET park तयार करायचं उद्दिष्ट ठेवलं. RET म्हणजे रेअर, एंडेंजर्ड अँड थ्रेटन्ड, म्हणजे जे विलुप्त होत आहे, जे धोकाग्रस्त आहे, अशा रोपांची इथे लागवड करायची. त्यानुसार आम्ही इथे प्लॅनिंग केलं आणि जवळपास इथे 87 प्रकारच्या प्रजाती इथे आम्ही जवळपास आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्रातल्या इतर ठिकाणून रोपं आणून इथे 80 प्रकारच्या प्रजातींचं कन्झर्वेशनचं काम सुरू आहे.
तुम्ही सांगितले की इथे 87 वनस्पतींच्या प्रजाती आहेत. त्या कुठकुठल्या प्रजाती आहेत, म्हणजे जे मानवी उपयोगीसाठी असेल, औषधी उपयोगीसाठी असेल?
यातल्या सर्वच प्रजाती या औषधी उपयुक्त आहे. काही क्लाइंबर्स आहेत ज्याला वेली म्हणतो आपण, आणि काही मोठे ट्रीज आहेत आणि काही श्रब्स आहेत. याच्यामध्ये प्रामुख्याने आम्ही लावलेले जे आहे सोनघंटा, हळदू, बीजा, तिवस, आणखी बऱ्याच प्रकारच्या प्रजाती आहेत ज्या विदर्भामध्ये नाही आहेत, अशा प्रकारच्या प्रजाती इथे लावलेल्या आहेत आणि ज्या जवळपास विलुप्त होण्याच्या मार्गावर त्या सर्व प्रजाती आहेत, त्या इथे आम्ही त्याचं संवर्धन करणार आहे. संवर्धन केल्यानंतर इथे एक सीड बँक तयार करून त्याची नर्सरी सुद्धा तयार करायचा आमचा मानस आहे, जेणेकरून इतर क्षेत्रातही या रोपांचं डिस्ट्रीब्युशन होऊन तिथे सुद्धा याच प्रकारचे पार्क तयार करता येतील.
हे जे दुर्मिळ वनस्पती आहे, तुम्ही सांगितले की हे दुर्मिळ आहे आणि हे विलुप्त होण्याच्या मार्गावर होते, म्हणजे सुरुवातीला तुम्ही किती रोपटं लावलेलं होतं?
IUCN एक त्यांची रेड डाटा लिस्ट तयार केलेली आहे. त्यामध्ये त्यांनी जी स्पीसीजची लिस्ट तयार केलेली आहे त्यापैकी आम्हाला इथे 87 प्रजातीच्या प्लांट्स मिळाले. त्यामुळे आम्ही तिथे 87 प्रजाती लावलेल्या आहेत. कदाचित पुढल्या वर्षी आम्हाला आणखी काही सोर्सेस मिळतील, आम्ही आणखी या 87ला वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे.
सुरुवातीला किती प्लांट होते?
सुरुवातीला आमच्याकडे 60 प्रजाती मिळालेल्या होत्या, पण त्यानंतर आम्ही परत त्याच्यामध्ये रिसर्च केला, कुठे अवेलेबल आहे ती माहिती केली. त्यानंतर आम्हाला परत 27 प्रकारच्या प्रजाती मिळाल्या, ज्या आम्ही आंध्र प्रदेश इथनं आणल्या आणि काही औरंगाबाद इथनं आणल्या. तर आता इथे एकूण 87 प्रकारच्या प्रजाती.
87 जे प्रजाती आहेत वनस्पतीच्या, ते थोडस आम्हाला इकडल्या तुमच्या जे जिथे लागवड केलेली आहे त्या भागामध्ये दाखवा. वॉश केलं ना? हे बघा, इथेच हे वनस्पती जे आहेत, जे दुर्मिळ वनस्पती आहे इथे लावण्यात आलेल्या आहेत. 87 म्हणजे 87 प्रजाती या परिसरामध्ये लावण्यात आलेल्या आहेत आणि बुट्टीबोरी वन परिक्षेत्रा अंतर्गत हे लावण्यात आलेलं आहे. 0 माईल पासून घेऊन अवघ्या अंदाजे 30 किलोमीटर अंतरावर हे दुर्मिळ वनस्पती उद्यान आहे आणि आपण बघू शकता किती सर, हे एकूण किती एकर मध्ये हे वनस्पती उद्यान असेल?
हे जवळपास 5.3 हेक्टर लँड आहे ही. याच्यामध्ये झुडपी जंगलाचे 3 वेगवेगळे गट आहेत आणि मौजा रुईखैरी येथे हे स्थित आहे. आणि याच्या बाजूला आपल्याला हे जे दिसत आहे हे MIDCचं वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे. या ट्रीटमेंट प्लांट मधलं
अच्छा, हे जे दिसत आहे हे थोडं दाखवा, हे काय आहे?
हे वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे, ड्रिंकिंग वॉटर ट्रीटमेंट प्लांट.
बरं. हा
या प्लांट मधनं पिण्यायोग्य पाणी काढल्यानंतर बरंचसं पाणी इथं वेस्ट वॉटर समोर पोल्युटेड नाल्याला जाऊन मिळतं.
हा,
ते पाणी आम्ही इथे अडवलेलं आहे आणि त्याच पाण्याचा वापर करून हे रोपं कन्झर्व करण्याचा आमचा
अच्छा, म्हणजे ते पाणी त्या नाल्यात जात असेल किंवा नदीत जात असेल आणि ते पाणी तुम्ही अडवलेलं आहात आणि ते अडवलेलं पाण्याच्या द्वारे या वनस्पतीचं
अडवलेलं आहे. व आम्ही याचं कन्झर्वेशन करत
बरं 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 म्हणजे 87 म्हणजे तुम्ही त्यांना म्हणजे पुनर्जीवन दिलेलं आहात जे दुर्मिळ होते त्याला.
राईट.
म्हणजे नेमकं हे दुर्मिळ वनस्पतींना पुनर्जीवन देण्याचं काम तुम्ही केलेलं आहात. काय मागच्या या वन विभागाचा उद्देश असेल?
ह्याच्यामागे वन विभागाचा उद्देश म्हणजे जी आता येणारी नवीन जी जनरेशन आहे तिला या प्रजातीचं जर कन्झर्वेशन आपण करणार नाही तर त्यांना माहितीही पडणार नाही की या प्रकारच्या प्रजाती काही होत्या. त्याच्यामुळे या प्रजातीचं इथे कन्झर्वेशन करून आम्ही याला एक QR code तयार केलेला आहे प्रत्येक प्रजातीला, जेणेकरून नवीन मुलगा किंवा कोणी कॉलेजचा विद्यार्थी इथे आला तर त्यांनी जस्ट स्कॅनरवरून स्कॅन जर केलं तर त्या प्लांटच्या बाबतची सगळी माहिती, शास्त्रीय माहिती, त्याचं मेडिसिनल यूज, त्याचं कन्झर्वेशन स्टेटस हे सगळं त्याला लगेच माहिती पडणार आहे.
हा, माहिती. हा, बर बरं बरं, हे स्कॅनर दाखवा.
हे बघा, हे महाराष्ट्र शासनाचं हे स्कॅनर लागलेलं आहे. हा घोगरा म्हणून वनस्पती आहे आणि स्कॅनरला स्कॅन केलं तर घोगरा वनस्पतीचा काय उपयोग आहे अशा संपूर्ण ती माहिती तुमच्या मोबाईलवर उपलब्ध होईल जर स्कॅन केलं तर. असं हे विविध 87 प्रजातीचे हे वनस्पती आहेत. सर्वांना स्कॅनर लागलेला आहे आणि स्कॅन केल्यानंतर तुम्हाला त्या वनस्पतीचा काय उपयोग आहे ते समजेल. सर, किती एकर मध्ये आहे म्हणाले हे?
हे 5.3 हेक्टर आहे, म्हणजे जवळपास ते 8 एकर मध्ये आहे.
8 एकर मध्ये. हे म्हणजे निर्मिती केव्हा केली याची?
याची निर्मिती आम्ही जानेवारी 2025 पासून काम सुरू केलं आहे.
बरं.
म्हणजे आता जवळपास याला 9 महिने पूर्ण झालेले आहेत या पार्कला.
बरं बरं
आणि अजूनही याचं समोर प्लॅनिंग आमचे वाढवायचे आहे. काही प्रस्ताव आणखी आम्ही तयार केले आहे, शासनाला पाठवलेले आहे, ते मान्यता होऊन येण्याची आम्ही वाट पाहत आहोत.
तुम्ही बुटीबोरी वनपरिक्षेत्राचे RFO आहात. बुटीबोरी वनपरिक्षेत्रामध्ये बिबट्यासारखे सुद्धा प्राणी आहे, म्हणजे वन्यजीव आहेत, वाघ आहे, पांढऱ्या पट्ट्याचा वाघ सुद्धा आहे. काय काय इथे म्हणजे बघायला बुटीबोरी वनपरिक्षेत्रामध्ये जे वन्यप्रेमी आहेत त्यांना?
नाही, बुटीबोरी परिक्षेत्र हे प्रादेशिकचं असल्यामुळे इथे वाईल्ड लाईफ जी सफारी असते, इथे वाईल्ड लाईफ सफारी पार्क.
नाही, बरोबर आहे, वाईल्ड लाईफ नाही. इथे एक म्हणजे काही मागच्या वर्षी इथे पांढऱ्या पट्ट्याचा वाघ आलेला होता, बिबट्या दिसलेला होता, आढळलेला होता बुटीबोरी वनपरिक्षेत्रांतर्गत. तुम्हाला माहिती असेल.
नाही, इथे लेपर्ड चं अस्तित्व आहेच. इव्हन आमच्याकडे पट्टेदार वाघाचं पण अस्तित्व आहे, परंतु हा जो पांढऱ्या पट्ट्याच्या वाघाचा जे आहे ते आढळलेला नाही. लोकांनी ते चुकीने ते त्याला एडिट वगैरे करून ते दाखवण्याचा केलेलं आहे.
बरं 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 नाही, बोर जंगल वगैरे लागू नाही ना या परिसराला?
बोरचा भाग थोडासा कटलेला भाग आहे मध्ये.
म्हणजे दूर पडतोय, हा, सालेमिंडा जंगल वगैरे आहे.
इथे आहे, टायगर कॉरिडॉर आहे.
हिंगण्याचा. हा.
इथनं टायगरची मुवमेंट आहे, नक्कीच आहे.
बरं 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 सर, एकूणच सांगायचं म्हणजे हे जे वनस्पती तुम्ही लावले तिथे, या वनस्पतीचं म्हणजे आता निर्मिती झालेली आहे, म्हणजे त्याचा मग याला जर लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे किंवा याच्या औषधांसाठी उपयोग करायचा आहे तर मग काय यांची विक्री वगैरे करणार का तुम्ही?
हा, आमचं भविष्यामध्ये प्लॅनिंग आहे. हा पार्क इथे एक JFM Rohi खैरीचे जे सदस्यगण आहेत त्यांना इथे एक आम्ही एक सर्व्हिस काउंटर अवेलेबल करून देणार आणि त्याच्यामध्ये यातले जे मेडिसिनल यूज करण्यालायक जे प्रॉडक्ट आम्ही तयार करू शकू त्याचं एक इथे छोटंसं प्रॉडक्ट सेंटर तयार करणार आणि इथूनच सर्व्हिस काउंटर सुद्धा अवेलेबल करून देणार, जेणेकरून JFMचे जे सदस्य आहेत त्यांना एक रोजगार मिळेल आणि इथलं मेडिसिनल यूज करता लोकांपर्यंत याचं माहिती मिळेल.
निश्चितच, तर हे आमच्यासोबत जे होते ते बुटीबोरी वन परिक्षेत्राचे RFO PM Wade sir आहेत. त्यांनी खूप सुंदर अशी माहिती दिली आणि त्यांच्या कार्यकाळातच त्यांनी 6 महिन्यामध्ये हे 8 हेक्टरचं हे वनस्पतीचं एक हे शेती तयार केलेली आहे त्यांनी, वनस्पतीची त्यांनी शेती तयार केलेली आहे आणि दुर्मिळ वनस्पती या शेतीमध्ये त्यांनी लावलेली आहे. याचा फायदा येणाऱ्या काळामध्ये जे आहे ते होणारच आहे. महाराष्ट्र सरकारने म्हटलेलंच आहे की जे दुर्मिळ वस्तू आहेत, जे दुर्मिळ वृक्ष असेल त्यांचं संगोपन करा आणि त्याच उद्देशांनी त्यांनी या वन सप्ताहामध्ये पत्रकारांचा दौरा जो आहे तो या परिसरामध्ये आणलेला आहे. आणि एकूणच PM वाडे साहेबांनी जे RFO आहेत त्यांनी आम्हाला या वनपरिक्षेत्राअंतर्गत असलेल्या या उद्यानाच्या जे दुर्मिळ उद्यान आहे त्या संदर्भात त्यांनी माहिती दिलेली आहे. आपण बघत रहा IBM TV9 news, Mission Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.